शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुम्ही बघू शकता की या प्लॉटमध्ये या झाडांची वाढ ही पाहिजे तशी झालेली नाही. या प्लॉटची लागवड ही जून महिन्यातील आहे, पाहिजे तशी वाढ या कपाशीची झालेली नाही. जर मित्रांनो तुमच्या कपाशीसुद्धा अशीच अवस्था असेल तर मी तुम्हाला जबरदस्त उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. मित्रांनो कपाशीची वाढ होत नसेल तर सर्वात अगोदर कापूस पिकाच्या झाडांच्या पांढऱ्या मुळांची संख्या वाढ वाढायला त्या ठिकाणी पाहिजे. जर पांढऱ्या मुळांची संख्या वाढली तरच तरच आपण दिलेली खते झाडाला त्या ठिकाणी लागू होतील आणि झाडांची वाढ त्या ठिकाणी चांगली होईल, तसेच झाड हिरवेगार व्हायला त्या ठिकाणी मदत होईल. मित्रांनो मी तुम्हाला काही कॉम्बिनेशन सांगतो, त्याची तुम्ही ड्रिंचिंग करा किंवा ड्रिपने सोडा. मित्रांनो आपल्याला सर्वात अगोदर अल्ट्राबाम या मायक्रोरायझा याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. याचा वापर तुम्हाला दोनशे ग्रॅम प्रति एकर प्रमाणे ड्रिपने तुम्हाला या ठिकाणी ड्रिंचिंग करायची आहे आणि यासोबत तुम्हाला एक किलो एकोणीस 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 या विद्राव्य खताचा वापर तुम्हाला यामध्ये करायचा आहे आणि ड्रिपने तुम्हाला सोडायचे आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रिप नसेल त्यांनी एका बॅरलमध्ये दोनशे लिटर पाणी घेऊन त्यामध्ये दोनशे ग्रॅम मायक्रोरायझा हे फंगस त्यामध्ये टाकायचे आहे आणि त्यासोबत तुम्हाला एकोणीस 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 हे विद्राव्य खत एक किलो त्यामध्ये टाकून व्यवस्थित द्रावण करून पंपाच्या सहाय्याने प्रत्येक झाडाच्या बुडाशी साठ ते सत्तर मिली याची तुम्हाला ड्रिंचिंग करायची आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही जर तुमच्या भागात मायक्रोरायझा फंगस भेटत नसेल तर तुम्ही बायोविटा एक्स या टॉनिकचा देखील वापर करू शकता. याचा वापर करत असताना तुम्हाला तीनशे मिली प्रति दोनशे लिटर पाणी याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. बायोविटा एक्स तीनशे मिली आणि एकोणीस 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 एक किलो अशा पद्धतीने द्रावण करून तुम्हाला तुम्हाला ड्रिंचिंग करायचे आहे. तुम्हाला आठ दिवसातच याचे रिझल्ट या ठिकाणी भेटतील आणि आपल्या कपाशीची जोमदार वाढ त्या ठिकाणी होईल आणि फुटव्यांची संख्या देखील वाढेल आणि कापूस हा हिरवागार देखील होईल. अशा पद्धतीने एकदा ड्रिंचिंग करून बघा आणि रिझल्ट कसे कसे आले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.